नमस्कार, मी Nilesh Desai, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आपण आज ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे पती पत्नीमधले मतभेद. आता आपण पाहतोय की सर्व काही असताना पती पत्नीमध्ये भरपूर मतभेद होतात. त्या दोघांच्यात एवढे मतभेद वाढ वाढतायत की घटस्फोटापर्यंत जाण्याचे योग येत आहेत. याला कारण म्हणजे तुमच्या वास्तूचा आग्नेय व नैऋत्य दिशा या दिशेस असलेले वास्तुदोष. आग्नेय दिशा ही शुक्रग्रहाच्या आधिपत्याखाली येते व ही दिशा तुम्हाला सर्व प्रकारचे वैवाहिक सौख्य देत असते. जर का या दिशेस वास्तुदोष असतील तर पती पत्नीमध्ये मतभेद होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. याचबरोबर वास्तूची नैऋत्य दिशा असते ती दिशा तुम्हाला नातेसंबंध दर्शवत असते. पती पत्नीमध्ये असणारा एकोपा, एकमेकांच्या बद्दल असणारे प्रेम हे वास्तूच्या नैऋत्य दिशेवरून पाहिलं जातं. परंतु जर का या ठिकाणी वास्तुदोष असतील तर नक्कीच आपल्याला असं दिसतं की त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या पती पत्नीमध्ये टोकाचे मतभेद आहेत, त्यांचं एकमेकांशी पटत नाही, क्षुल्लक कारणावरून वाद लागतात व ते विकोपाला जातात व याचं काही वेळेस घटस्फोटापर्यंत जाण्याचे योग आपल्याला येताना दिसतात. आता आपण बघूया की आग्नेय दिशा ही कशी ठेवावी. आग्नेय दिशेस तुमच्या किचन असेल तर उत्तमच, कारण ही आग्नेयची दिशा आहे. यामुळे या दिशेस आग्नेय आग्नेय दिशेस किचन असेल तर तुमचे वैवाहिक सौख्य हे चांगले राहताना दिसते. या ठिकाणी जर का तुम्ही अंडरग्राऊंड ग्राउंड पाणी साठवण्याची व्यवस्था केली असेल, या दिशेस जर का तुम्ही निळा आणि काळा रंग याचा वापर केला असेल, ही दिशा वाढलेली असेल किंवा ही दिशा या दिशेस कट असेल तर तुम्हाला या ठिकाणी वास्तुदोष निर्माण निर्माण होताना दिसतात. आग्नेय दिशेचे वास्तुदोष हे तीव्र प्रकारचे असल्या असल्याने व त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट तुमच्या वैवाहिक आयुष्यावर होत असल्याने या होत असतो. यामुळे या दिशेस आग्नेय दिशेस असलेले दोष हे तुम्हाला एकमेकांपासून पती पत्नीला एकमा एकमेकांपासून दूर नेण्यास कारणीभूत ठरताना दिसतात. आता आपण बघूयात की नैऋत्य दिशा ही कशी ठेवली पाहिजे. नैऋत्य दिशा ही पृथ्वीतत्वाची आहे व या ठिकाणी पती पत्नीमध्ये एकोपा राहण्यासाठी ही दिशा कारणीभूत असते. या ठिकाणी जर का सेम आता म्हणल्याप्रमाणे जर का खड्डा असेल, अंडर अंडरग्राऊंड पाण्याची टाकी असेल, या ठिकाणी किचन असेल तर हे पृथ्वीतत्व असंतुलित होतं व त्यामुळे काय होतं, पती पत्नीमध्ये एकोपा राहत नाही, त्यांच्यात हवं तसं बॉन्डिंग राहत नाही व ते एकमेकांपासून दूर होण्याचे योग येताना दिसतात. तुम्ही जर का अशाच प्रकारच्या काही समस्येपासून ग्रस्त असाल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आम्ही तुमच्या वास्तूची व्हिजिट करू, वास्तूचे योग्य असं ॲनालिसिस करू, त्यात जे काही असतील वास्तुदोष त्यात आयडेंटिफाय करू व त्याच्यावर करेक्टिव्ह अशा रेमेडीज देऊ, जेणेकरून तुमच्यामध्ये प्रेम संबंध हे वाढतील, एकोपा वाढेल व तुमचे वैवाहिक जीवन हे मधुर बनेल. Thank you.